तालुका मुक्ताईनगर इथून आलो. मी मागच्या वर्षी ॲडव्हान्टा कंपनीचा सातशे एक्केचाळीस मका पेरला. तिच्यामध्ये मला एक एकरी एक्कावन्न क्विंटलचं मी उत्पन्न काढलं. तर माझं हे एक अ, अडी मागच्या वर्षी उन्हाळीमध्ये हां, तर अडी याचा ध्येय असा आहे की माझ्या गावामध्ये ॲडव्हान्टा कंपनीचे साहेब अडी गोट एक चौखुल्ली आहे, तरी ते म काही बरेचसे शेतकऱ्याला मार्गदर्शन करून राहिले, पण त्यात काही लोक सर्व एकमताने नसतात, काही टिंगला घेऊन राहिले. ते मी गावाचा माजी सर म- माजी वडोद्याचा माजी सरपंच आहे. सरपंचपद भोगल्यामुळे माझ्यावर बऱ्याचशा लोकांनी विश्वास ठेवला. मग मी आलो, ते पाहिलं, यानं ॲडव्हान्टा कंपनीचं ते मार्गदर्शन करून राहिले. ते मी ते शेतकऱ्याला सांगलं की तुम्ही पहिले ऐकून घ्या ते काय म्हणतात ते. मग मी त्याला सांगलं की मी एकरी एकावन्न क्विंटल मका करणारा शेतकरी आहे. मग त्या लोकांना थोडंसं माझ्यावर पटलं. मग यानं नाव पत्ता घेतला. मग या साहेबांना मी सांगलं, म्हणजे शेतकऱ्याची फसवणूक करणार नाही साहेब. मला कसं आहे, जे उत्पन्न आहे, मी एक शेतकरी आहे, शेतकऱ्याची चिळे मुंगीपासून तर व्यापाऱ्याला मार होते. त्यासाठी मी प्रचारासाठी तुम्ही कधी काही दिलं, बिजवाई दिली तरी मी त्या आमिषाला बळी पडणार नाही. पण जे वस्तुस्थिती आहे ते खरोखर कधी उत्पन्न निघत असेल तर मी शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचण्यासाठी मी येईन. तर त्यानं मला इथं बोलवलं, आमंत्रित केलं, त्याबद्दल मी ॲडव्हान्टा कंपनीचा आभार व्यक्त करतो. तिच्यामध्ये मी तुम्हाला एक सांगतो शेतकरी बांधवांना, आपलं म्हणजे काय असते की आपण उत्पन्न काढतो, मेहनत करतो, पण आपण काही चुका करतो यामध्ये. तर त्या चुका साहेबांनी सांगल्या, तर त्यामध्ये काय करायचं, पेरणीच्या वेळेस आपण काय करतो, पहिले पेरणी करताना खत टाकायचं आपण टाकतो, पण काय असते, काहीचा समजा आर्थिक परिस्थिती हे असते, काहीचा वेळेवर नाही जमत, काहीचा फवारणं वेळेवर नाही जमत, त्याच्याने अडचणी शेतकऱ्या चालूच राहत असतात. तर त्यासाठी होईन तर लोक पेरताना खत टाकायचं. तर मी माझ्या वैयक्तिक सांगतो कसं मी उत्पन्न एवढं कसं काढतो. तर मी पेरताना पहिले डी ए पी या दोन थैल्या टाकतो, एकरी दोन थैल्या डी ए पी टाकतो, दीड दोन थैली डी ए पीची टाकली की नंतर साहेबांनी सांगलं तसं मी युरिया घेतो दुसरा डोस. त्या युरियामध्ये मक्याला जास्तीत जास्त झिंक पाहिजे. हे साहेबांनी सांगले की बा बरेचसे शेतकरी आपले आपले असं असं की एकामेकाला सांगत नाही आपण की बा याला उत्पन्न कसं वाढेल, त्याचं काय उत्पन्न कसं वाढेल. त्यासाठी झिंकचं प्रमाण जास्त वापरायचं मक्याले. नत्र आणि झिंक हे मक्याला जास्त कधी टाकलं तर तुमचं उत्पन्न भरपूर. मी सांगतो तुम्ही एवढंच लक्षात ठेवा आज माझ्या थोडंसं शेतकरी म्हणून की तुम्ही नत्राकडे आणि झिंककडे लक्ष द्या. तर नत्र आणि झिंक कधी वापरलं तर आपण दुसऱ्या डोसामध्ये झिंक घ्यायचा आणि युरिया घ्यायचा. तिच्यामध्ये एकरा एकराला मी दोन बॅगा म्हणजे दहा दहा किलोच्या झिंक टाकतो आणि दोन थैल्या युरिया टाकतो. त्यानंतर तिसरा डोस मी दहा सव्वीस सव्वीस घेतो आणि त्या दहा सव्वीस सव्वीसमध्ये पोटॅशनं दाणा आपला पोटॅशचं खत असं आहे की दाणा भरते, वजन वाढते, त्यासाठी मी त्यामध्ये मग एक पिक्चरचा डोस घेतो तिसरा. त्यात पोटॅश घेतो, दहा सव्वीस सव्वीस घेतो आणि थोडंसं युरिया घेतो, म्हणजे नत्राचं प्रमाण त्या मक्याला जास्त येऊन जाते अजून. तर असं करून समजा मी एकावन्न क्विंटलपर्यंत पोहोचलो.
आता याच्या पुढे समजा कसं आहे, नैसर्गिक काही आपत्ती येते, काही मर येते, तर त्याच्याच्यानं मग समजा ते हातचं नाही. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो.
पुन्हा एकदा तुमचं नाव आणि गाव सांगा.
मी आणि चौकशी करून घ्या, माझं नाव नंबर नोंद करून घ्या. मी एक सदन सुखी शेतकरी, अठ्ठावीस वर्ष झाले शेती करून राहिलो मी. म्हणजे वयाच्या तेराव्या वर्षीपासून मी शेतीमध्ये घुसलो, शाळा शिकलो नाही. मग बा आई बाबानं काय केलं, मोठ्या भावानं मग शेतीमध्ये मुद्दामून लोट लोटून दिलं की अशानं तरी या शाळेत जाईन. पण मी शाळेत आखरी शिकलो नाही. पण मग कोणताही व्यवसाय करा, त्याला चितमन लावून कधी करा, तुम्ही चितमन लावून कधी केलं त्याला आपण सक्सेस होतो. मी पहिले ढोरं चारले, त्याच्यानंतर मी मला ढोरायचं ते ना माझ्या गळ्यावर ओझं टाकलं, मी तरी ढोरं चारलेच. बरेचसे असे बरेचसे लोक येतात की गळ्या हा लहान आहे, एवढ्या कव्या वयमध्ये यायला लोक काम सांगतात. मी नांगर व्हायला तरी मी तरी मी घाबरलो नाही. त्याच्यानंतर मी शेती केली. शेतीच्या नंतर पाच वर्ष ओढत्याचं सरपंच पद भोगलं, ते सुरळीत पार पाडलं. आता मी कापसाचा एक व्यापारी आहे. आता कपाशी शेती असं करून आपलं चालू आहे.
खूप खूप धन्यवाद आणि छान.
तणनाशक सुरुवातले साहेब,
पहिल्यांदा हे सांगा, त्याच्यावर काही अडी वगैरे आला का?
हा आपल्या मक्यावर सहसा करून लष्करी अळीचा प्रादुर्भाव जास्त होते. तर यात काय होते, आपलं शेतकऱ्याचं काय होते की पहिले स्टार्टलेच आपण तिच्यावर समजा दुर्लक्ष केलं की आपला मका खाली बुडात गेला की तरी आपलं उत्पन्न घटलं. तर शेतकऱ्यांना काय करायचं, माय असं असते की मी काय करतो, आता बऱ्याच शेतकऱ्याच्या जवळ नाही, मला काम असो की नसो, माय एक सुरुवात वावरात शेतामध्ये चक्कर असते. आता मी संत्री पेरली, मागच्या वर्षी एक शेत घेतलं मी, तुम्ही संत्री कधी पहा, पडीत जमीनमध्ये मच्छिंद्रनाथ संस्थान आहे ओढोद्याचं, तुम्ही याचं संत्री झाड साहेब माये कौतुक करून गेले ते निर्मळ कंपनीवाले, किंवा तुम्ही एवढ्या कमी समजा दिवसामध्ये सातच महिने, सात ते आठ महिने झाड झाले, पण आज तुम्ही म्हणसाल की हे दीड दोन वर्षे झाड आहे संत्रीचे, असे म्हणजे ते पडीत जमिनीमध्ये मी प्रयोग केला. तर त्यासाठी लष्करी अळीचा प्रादुर्भाव याच्या आपण असं बारीक बारीक पाहिजे. आपण जातो की नाही वावरात, काही लोक काय करतात की जाताना चक्कर मारताना फिरवतात, त्यासाठी पीक आपल्यासोबत शेतकऱ्यासोबत बोलते. त्या शेत त्या पिकाचं कसं आहे की बा आपण काय मग आले आणि चारी कोपऱ्यात इकडून तिकडून पाहिलं झाकलं, त्यासाठी मग आपण मुद्दामून पिकातून जायचं, दहा पिकाचा आपण वाकून पाहायचं त्यात काय आहे का हे आहे का, ते आपल्याला संकेत देत असते कोणतंही पीक. पण आपण काय करतो, जास्तच वाया जातो आणि त्या ती प्रयोग करतो, औषधीचंही नुकसान होते. आणि तिच्यामध्ये मी स्वतः काम करतो, स्वतः काम काम करतो. फक्त दोन मिनटं घेतो साहेब. मी मी एक जोडता माणूस माया ना म्हणजे फवारासाठी पाठवलं मी एका माणसाला शेतामध्ये, म्हणजे खरा अनुभव हा मजूर आले. तर त्याशी मला काम होतं, तर मग मी थोडंसं एक दीड तासानं मागून गेलो, तर तो शेवटल्या तासावर फवारून राहता. मी त्या शेतकऱ्याला त्या मजुराला विचारलं, म्हणून का रे बाबा आता तू तर अर्धा पाऊण तास झाले निघेला आहे, तू आता सुरुवात केली नाही? म्हणे फवारणं झालं. म्हणलं फवारणं झालं?
म्हटलं कसं काय साडे आठ पावणे नऊ वाजेला फवारणं झालं, तुला दहा प- बारा पंप फवारायले, म्हटलं तुला कमसे कम अकरा वाजायला पाहिजे. नाही म्हणे वावर फवारणं झा- झालं. म्हटलं तुला शंभर टक्के माझ्यासोबत गद्दारी केली, तुला औषधी फेकून दिली. म्हणून म्हटलं होईन तडलं कोणी असो, आपण तंतोतंती लक्ष द्यायचं शेतीवर. आपण एवढं दहा दहा नाही म्हटलं दहा पंपायले कमी जास्त हजार रुपयाचं औषध पाहिजेत, पाहिजे की नाही? मग आपण थोडीशी हलकी काय का करतो, समजा कोणी कोणी मजूर सांगा त्यामागे तुम्ही जा ना, तुम्ही उभे राहा, लक्ष द्या. अडीचा मजूर काय होऊन राहिला की मजूर आपल्या शेतकऱ्याला खलास करते. आता आपण मजूर आहे आणि आपण शेतकरी आहे, त्याबद्दल आपली काही एवढी चुकी नको नाही. आणि दुसरं तुम्हाला माहीत आहे चिळा मुंगीन व्यापारी, यासाठी कसं आपण जास्तीत जास्त जर लक्ष दिलं तर उत्पन्न मी सांगू भरघोस.